नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे छत्रपती शिवाजी राजे. महाराष्ट्राची शान तुम्ही, सह्याद्रीचा वाघ तुम्ही. महाराष्ट्राची शान तुम्ही, सह्याद्रीचा वाघ तुम्ही. सूर्याचे तेज तुम्ही, भगव्याचा मान तुम्ही. सूर्याचे तेज तुम्ही, भगव्याचा मान तुम्ही. इतिहासाची पुनरावृत्ती तुम्ही, मराठ्यांचे धनी तुम्ही. इतिहासाची पुनरावृत्ती तुम्ही, मराठ्यांचे धनी तुम्ही. निश्चयाचा महामेरू तुम्ही, पराक्रमाचा साज तुम्ही. निश्चयाचा महामेरू तुम्ही, पराक्रमाचा साज तुम्ही. हिऱ्याची खान तुम्ही, गडांचे राजे तुम्ही. हिऱ्याची खान तुम्ही, गडांचे राजे तुम्ही. स्वीकारावा आमुचा, स्वीकारावा आमुचा मानाचा मुजरा तुम्ही, मानाचा मुजरा तुम्ही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. माझी कविता आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.